आपण आता ना विद्याला देऊया खायला आणि विचारूया कसे झालेत ते. हे बघा बसले. ए विदू, बघ ग कसे झालेत ते, जरा खाऊन सांग, जरा टेस्ट सांग कसे झाले ते, कसे लागतात.
वाव, मंचुरियन
बघा आवाज येतो ना, कुरकुरीत आवाज येतोय.
एकदम आपण गाडीवर खातो ना, एकदम तसेच एकदम मस्त कुरकुरीत झालेले आहेत. नक्की रेसिपी बघा तुम्ही. आणि हे बघा, येतोय आवाज तुम्हाला? सागर, तुझ्यासाठी हा रेसिपीचा व्हिडिओ आहे बरं का. तू बोललेला ना प्रमिला अक्काला की मंचुरियनचा रेसिपी टाक म्हणून, तर हे बघ तुझ्यासाठी आहे हा. हे बघ, मस्त कुरकुरीत असे होतात घरच्या घरी मंचुरियन, पाहिजे तेवढे खा.
नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण इथे कोबी मंच्युरिअन करणार आहोत. परफेक्ट असे गाडीवरती मिळतात ना तसेच चवीला लागणार आहेत, एकदम भन्नाट. तर आपण आज आपण गाडीवरती खातो बघा, एकदम मस्तपैकी वीस रुपये प्लेट असतं, परफेक्ट असं आपल्याला तसेच आता कोबी मंच्युरिअन इथे करायचे आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही पोह्या पोहे घ्या अर्धी वाटी आणि त्याची बारीक मिक्सरला पावडर करून तुम्ही टाकू शकता, ते पण एकदम कुरकुरीत असे लागतात. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पाहू शकता तुम्ही इथे बारीक अशी कोबी चिरून घेतलेली आहे, थोडी लांब लांब ठेवलेली आहे कारण जरा अशी ती अशी खेकडा पद्धतीमध्ये छान वाटते नाही का, आपण कांदा भजी खातो त्या पद्धतीमध्येच आपल्याला इथे मंच्युरिअन करायचे. त्यासाठी इथे बघा असं बारीकच चिरलं. हे बघा, सर्वात पहिले आपण इथे एक चमचा आलं लसूण पेस्ट घेते. इथे बघा पाव वाटी मी मैदा घेतलेला आहे आणि इथे आपल्याला पाव वाटी कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. एक चमचा इथे रेड चिली सॉस आहे, एक चमचा सोया सॉस. इथे मी तिखट करणार आहे, त्यासाठी बघा इथे मसाल्यातला एक चमचा इथे मी ना आपला तिखट मसाला घेतलेला आहे, एक चमचा इथे मीठ घेतलेला आहे. आपण इथे खाण्याचा कलर घेतलेला आहे, हे बघा फ्रूट कलर थोडासा, तुम्ही तो स्किप पण करू शकता. जर तुमच्याकडे कलर नसेल ना खाण्याचा तर तुम्ही आपली काश्मीरी पावडर असते ना, म्हणजे काश्मीरी मिरचीची पावडर, ती घालू शकता, त्याच्यामुळे पण मंचुरियनला कलर छान येतो. आता आपण सर्व हे पाणी न घालता सर्व असं मळून घेऊया, कारण आपण मीठ घेतलेलं आहे ना, मग मिठामुळे कसं कोबीला पाणी सुटतं, तर त्यामध्येच आपल्याला सर्व आता हे इथे मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, हे बघा बघू शकता तुम्ही इथे पाण्याचा आपण एकही थेंब घेतलेला नाहीये, तरीसुद्धा आपलं मिश्रण बघा इथे एकदम असं परफेक्ट झालेलं आहे. हे बघा, चला आता आपण फ्राय करायला सुरुवात करूया. इथे बघा कढई घेतली आणि कढईमध्ये भरपूर असं तेल घेतलेलं आहे. तेल तापलंय का आता आपण पाहूयात.
तेल इथे आपलं तापलेलं आहे. आता आपण गॅस कमी करूया, म्हणजे मीडियम करूया. आता एक एक करून आपण इथे सोडूया मंचुरियन. गोलच आले पाहिजे असं काही नाही. हे बघा, आपण कांदा भजी करतो त्या पद्धतीमध्ये असं टाकायचं. दिसायला पण छान दिसतात. बघा कलर पण छान आलाय नाही का. आता या कढईमध्ये मावतील एवढेच आपल्याला इथे मंचुरियन सोडून घ्यायचे आहेत. हे बघा, बघू शकता इथे एक बाजू चांगली झालेली आहे. आता आपण हे पलटी करूयात. हे बघा, तुम्ही गोल आकारामध्ये पण करू शकतात. आपण आता दुसऱ्या घाणांना गोल आकारामध्ये टाकूया, जसे आपण भजी करतो ना त्या पद्धतीमध्ये. बघू शकता तुम्ही इथे छान असे आपले मंचुरियन तळल्या गेलेले आहेत. हे बघा, आता प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण एक एक करून सर्व मंचुरियन असे टाकून घेऊया. हे बघा, इथे सुंदर छान असे आपले मंचुरियन होतात. ते एक बाजू चांगली होऊन द्यायची, मग दुसरी बाजू पलटी करायची. बघा किती छान आपण गाडीवर खातो ना तसेच लागतात. तुम्ही पण नक्की ही पद्धत वापरा आणि करून खा, मुलांना पण द्या, स्वतः पण खा. हे आपला दुसरा घाणा पण तयार झालेला आहे. आपण आता काढून घेऊया. किती सुंदर असे आपले मंचुरियन झालेत बघा. मस्त एकदम साधी सोपी पद्धत आहे करण्याची. सुट्टीच्या दिवशी मुलांना करून द्या खायला घरच्या घरी. परफेक्ट असे झालेले आहेत मंचुरियन. सुगंध पण छान सुटलेला आहे, बघूनच खावंसं वाटतं. हे बघा, पाहू शकता तुम्ही इथे सर्व असे मंचुरियन आपले तळून झालेले आहेत. एकदम इथे असे परफेक्ट असे आपले मंचुरियन तयार झालेले आहे. अचूक प्रमाण होतं त्यामुळे व्यवस्थित झालेले आहेत, एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत. चला आता तुम्हाला खाऊन दाखवते. रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा. एक लाईक करा. धन्यवाद.